मग बाहेर सांगतो मी ते सांगतो.
माहिती दिसतंय का कुठलं?
आता काय मी बोलायला ते हाच बोलायला जवळ.
हम्म. नमस्कार मित्रांनो,
नमस्कार,
आज आपण अ, उडीद या प्लॉटमध्ये आहे आणि या प्लॉटमध्ये आपण ALVIRON JERMAN TECHNOLOGY जी वापरली आहे, हे शेतकरी दादांनी कशी वापरली त्याचा आपण अ, प्रात्यक्षिक घ्यायला लागलो आहे. तर अ, प्रथम तुमची ओळख सांगा.
मी विशाल भगवान लावंड, राहणार खैरेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
सोलापूर.
हं.
तुम्ही ह्या उडीदासाठी किती फवारण्या केल्या?
फवारण्या दोन केल्या.
दोन फवारण्या केल्या. कुठल्या कुठल्या फवारण्या केल्या?
पहिली फवारणी कॅल्सिबो आणि अं, ती सुप्रिमो आणि दुसरी फवारणी कॅल्सिबो आणि रिबोस्टर.
सुप्रिमो, हां, रिबुस्टर. म्हणजे अशा पद्धतीनं अ, दोन फवारण्या केल्या तुम्ही.
दोन फवारणी केल्या. हां,
आणि ह्या दोन फवारणी केल्यानंतर तुम्ही हे प्लॉट साधारण किती दिवसाचा आहे आज?
आज अं, पावणे दोन महिन्याचा.
पावणे दोन महिने झालेत, म्हणजे साधारण पन्नास दिवस कंप्लीट झालेत.
हां, पन्नास दिवस.
तर तुम्हाला काय वाटतं, उंची, हाईट, पानाची कॅनॉपिंग कशी वाटते?
हां, उंची खूप झालेली आहे आणि
खूप म्हणजे साधारण किती किती उंची दाखवू शकताय?
मांड्या.
तरी मांड्याच्या कमरेच्या आसपास आहे उंची.
मांड्याच्या कमरेच्या आसपास. बरं, फुलांची संख्या किती आहे?
फुलांची संख्या पण अं, भरपूर आहे.
भरपूर आहे. बरं बरं, थोडं सेटिंग दाखवा मला. हां, म्हणजे अशा पद्धतीनं खालून अ, तळापासून सेटिंग दिसत आहे.
हां हां, दिसत आहे सेटिंग.
अजून फुलंही भरपूर आहेत.
हां, फुलंही भरपूर आहेत.
हां, म्हणजे या पद्धतीनं आपल्याला सेटिंग आहे आणि पानाची रुंदी भरपूर झालेली आहे आणि उंची बी त्या पद्धतीनं भरपूर झालेली आहे.
सेटिंग आहे, पानाची रुंदी आहे, काळोखी आहे. हां, उंची आहे, काळोखी आहे.
बरं, अ, हे कोण, अ, काय नाव आपलं सर?
प्रकाश गाडगे.
प्रकाश गाडगे. हे तुम्ही या टेक्नॉलॉजी तुम्ही आज जवळजवळ दोन चार वर्षे झालं वापरताय. हे तुम्ही ह्यांना सजेशन दिलं की हे औषधं वापरा म्हणून. बरं, वापरून तुम्ही समाधानी आहे साहेब?
हो, शंभर टक्के समाधानी आहे.
समाधानी आहे.
हो,
बरं, ही टेक्नॉलॉजी जर इतर बा बागायतदार आहेत की जे उडीद करतात, सोयाबीन करतात, इतर कांदा पीक करतात, ऊस करतात, ह्यांच्यासाठी ही जर टेक्नॉलॉजी त्यांनी वापरली तर
शंभर टक्के रिझल्ट आहे.
शंभर टक्के रिझल्ट आहे. तुम्हाला अ, या पद्धतीनं तुम्ही ही किती एकराचा प्लॉट आहे साहेब?
पाच एकराचा.
पाच एकर आहे. साधारण आता बघू आता ॲव्हरेज काय निघेल. अ, की याच्या अगोदर कधी सोयाबीन केलं तर तुम्ही
हां, ठीक. नाही, सोयाबीन काहीच नाही, दोन वर्ष झालं काहीच नाही केलं तर, पण खूप लय दिवस झाले.
किंवा उडीद केलं तर? लय दिवस झालं. बरं, चला ठीक आहे. आज आपण बघू भविष्यामध्ये म्हणजे किती ॲव्हरेज निघतंय ते आपण बघणारच आहे.
ॲव्हरेज निघतंय, बघणारच आहे.
पण या पद्धतीनं तुम्हाला डेव्हलपमेंट तर चांगल्या पद्धतीने झाली आणि एकसारखा प्लॉट आहे, कुठेही असा खालवर नाही आणि वट्टा बसल्याने प्लॉट दिसतोय.
चांगलं आहे आहे. हां, एक नाही नाही नाही. हां, वाटतं. हां, काळू.
Thank you, तुम्ही जे आम्हाला मुलाखत दिली त्याबद्दल.